नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या या आध्यात्मिक प्रवासात. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून मिळणारी दिशा. संत तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे जीवन नौकेसाठी असणारे दीपस्तंभ. नंतर संतांचे अभंग म्हणजे जीवनाचा नकाशा, जीवनाला दिशा देणारे अभंग. ते कसे, तर आपण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. जेथे जातो तेथे तू माझ्या सांगाती, जीवनगती तूच आहेस. हे संत तुकाराम महाराजांचे अभंग केवळ शब्द नाहीत, ते आहेत जीवघेणे अनुभव, भक्तीचा ओघ आणि जीवनाची खरी दिशा दाखवणारे दीपस्तंभ. या ओळी केवळ अभंग नाहीत, त्या आहेत अनुभवातून उमटलेल्या आध्यात्मिक सत्याच्या चांदण्या. आपलं जीवन बरेच वेळा अंधाऱ्या वाटेवर भरकटतं. त्यावेळी जर कोणी दिवा धरून उभं राहत असेल तर ते संत आणि त्यांचं मार्गदर्शन असतं, त्यांच्या वचनातून, अभंगातून. हे संत तुकाराम महाराजांचे अभंग ऐकले की मन स्तब्ध होतं. आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेकदा मार्ग चुकतो, संभ्रमात राहतो. अशा वेळी जर आपल्याला दिशा देणारा, जीवनाच्या अंधाऱ्या वाटांवर प्रकाश टाकणारा कोणीतरी असेल तर तो संत असतो आणि त्यांचे शब्द, त्यांचे अभंग हेच आपले जीवन मार्गदर्शक ठरतात. मंडळी, आपलं जीवन अनेक वेळा दिशाहीन वाटतं. सुखदुःखाच्या भरकटणाऱ्या वाऱ्यात आपण हरवतो. पण अशा वेळी जर कोणी आपल्याला खरी दिशा दाखवत असेल तर ते आहेत संत तुकाराम महाराज आणि त्यांचे अभंग. चला तर मग पाहूया की संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून आपल्याला कोणकोणत्या दिशा, जीवन दिशा मिळतात. चला पाहूया संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून आपल्याला मिळणारी आध्यात्मिक, नैतिक आणि जीवनदायी दिशा. सर्वप्रथम पाहूया अभंग म्हणजे आत्मविकासाची बीज. संत तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे फक्त भक्तिगीत नाहीत, ते आहेत आत्मा जागवणारी दिव्यवाणी. तुकाराम महाराजांचे अभंग हे भावनेच्या ओघात लिहिलेले आहेत, पण त्यामागे एक सखोल विचार, तपश्चर्या, अनुभव आणि समाजजीवन आहे. त्यात सामान्य माणसाच्या जीवनातील प्रश्न, त्याचे दुःख, त्याच्या अडचणी आणि त्या अडचणींवरचा समाधानकारक उपाय हे सगळं सापडतं. संत तुकाराम महाराजांचे अभंग हे भक्तिरसात न्हालेलं साहित्य आहे, पण ते केवळ भक्तीसाठी नाही तर आत्मविकासासाठी सुद्धा आहेत. उदाहरणार्थ, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, हे शब्द केवळ काव्य नसून ते समाजसेवेची शिकवण देतात.
या अभंगातून दिसतं की संत तुकाराम महाराजांची भक्ती ही सामाजिकदृष्ट्याही जागरूक होती. या ओळीतून दिसते की त्यांचं हृदय हे केवळ विठोबासाठी, विठ्ठलासाठी नव्हे, तर प्रत्येक दुःखी जीवासाठी धडपडत होतं. ते आपल्याला शिकवतात की माणुसकी ही भक्तीची खरी पहिली पायरी आहे. ते आपल्याला शिकवतात की खरी भक्ती ही इतरांच्या दुःखाशी एकरूप होण्याची असते. अशा अभंगांच्या माध्यमातून तुकाराम महाराज आपल्याला अंतर्मुख करतात, आपल्या स्वभावातील दोष दाखवतात आणि आपल्याला अधिक संवेदनशील, अधिक मानवतावादी बनवतात. अशा मार्ग आत्मदर्शक अभंगांमधून आत्मपरीक्षण, सुधारणा आणि सद्गुणांची प्रेरणी होते. ही खरी आत्मविकासाची दिशा. अभंग हे आपल्या विचारांची दिशा ठरवतात. ते आपल्याला अंतर्मुख करतात, स्वतःकडे पाहायला शिकवतात आणि आत्मविकासाची बीजं पेरतात. हे अभंग आपल्याला विचार करायला लावतात. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात, आध्यात्मिक प्रगती हवी असेल तर माणुसकी पाळा. विठ्ठलाशी आत्मीय संवाद. भक्तीतील सच्चेपणा असावा, ईश्वराची ईश्वराशी सच्च नातं असावं. तुकाराम महाराजांचे विठोबाशी, विठ्ठलाशी असलेले नातं हे केवळ भक्त आणि भगवंत यांचं नाही, तर मित्रत्वाचं, आपुलकीचं आणि कधीकधी लढवय्या भाबडं असं होतं. तुकाराम महाराजांच्या अभंगातून विठोबाशी त्यांचा एक मोकळा निरागस संवाद आपल्याला दिसतो. ते रडतात, रागावतात, विनवणी करतात, पण हे सगळं सत्यतेनं. आता वाहतो मी एकची ओढ असा ओघवता भावबंध आपल्याला दिसून येतो. आपल्याला शिकवण मिळते की देवाशी नातं हे दुरावलेलं किंवा औपचारिक नको, ते आपल्यातलं असावं. देवाशी नातं हे प्रामाणिक असावं, तोंडी नव्हे तर हृदयातून निघालेलं असावं. आज आपल्याला वाटतं की प्रार्थना म्हणजे एवढा एखादा सोपस्कार, पण तुकाराम महाराज सांगतात ती हृदयातून निघणारी आर्त विनंती असावी. संत तुकाराम महाराजांचे विठोबाशी असलेले नातं हे अत्यंत आत्मीय होतं. ते नेहमी देवाशी मनमोकळं बोलत. राग, हसणं, विनवणं, साथ देणं सगळं सच्च सच्च असायचं. त्यांच्या अभंगांमध्ये कुठेही कृत्रिमता नाही. ते रडतात, कुरकुरतात, रागावतात आणि प्रेमानं विठोबाला बोलावत राहतात. यातून आपल्याला शिकवण मिळते, ही भक्ती म्हणजे शरणागती. तुकाराम महाराज म्हणतात, तुझ्या वाचून काहीही नाही, तुझं मागणे देवा मज आठवावे, अंतकरणी तू वसावे. या अभंगातून दिसतं की भक्ती म्हणजे केवळ स्तोत्र म्हणणं नव्हे, तर देवाशी आपलं मन खुलं करणं. तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात की ईश्वराशी नातं हे खरं, साधं आणि भावपूर्ण असावं. आज अनेक जण भक्तीला केवळ एक परंपरा म्हणून पाहतात, पण तुकाराम महाराज आपल्याला आध्यात्मिक मैत्री शिकवतात. विठोबा म्हणजे आपला आतला सखा असं ते म्हणतात.
तर प्रपंचात असताना परमार्थ साधणे म्हणजे संसारात साधना कशी महत्त्वाची आहे ते आपल्याला दाखवतात. आपल्यापैकी बरेच जण विचार करतात, संसार आणि साधना एकत्र कशी साधावी, पण तुकाराम महाराज स्वतः एक गृहस्थ होते. संत तुकाराम महाराज स्वतः एक गृहस्थ होते. संत तुकाराम महाराजांचे जीवन सामान्य गृहस्थाचं होतं. संसार, व्यवसाय, जबाबदाऱ्या, पण तरीही ते म्हणतात, कंठी तुला ठेवीन सदा माझा तूच ध्यास. याचा अर्थ असा, जरी शरीराने आपण व्यवहार करत असलो तरी मनामध्ये हरिपाठ, विठोबा आणि साधना सुरू असावी. जीवन म्हणजे फक्त कमाई, जबाबदाऱ्या नव्हे, तर त्यात एक अधिष्ठान असावं, ईश्वराचं, नामस्मरणाचं. यातून एक महत्त्वाचा संदेश मिळतो. आपण संसारात असलो तरी मनात हरिपाठ चालू ठेवता येतो. त्यांचे अभंग सतत स्मरण करून देतात की परमार्थ म्हणजे जगापासून दूर जाणं नव्हे, तर जगात राहून सजग होणं. संतांची भक्ती म्हणजे तोंडात राम आणि हृदयात करुणा. संत तुकाराम महाराज हे स्वतः गृहस्थ होते. त्यांना संसाराच्या सुखदुःखांचा अनुभव होता. त्यामुळेच त्यांचे अभंग केवळ तत्त्वज्ञान नाहीत, ते व्यावहारिक अनुभवांवर आधारलेले आहेत. ते संसारात राहूनसुद्धा विठ्ठलाला आठवत राहिले. आपल्याला त्यांच्याकडून शिकायला मिळतं की साधना करायची असेल तर जंगलात जाण्याची गरज नाही. मनाला विठोबात लीन करणं म्हणजेच परमार्थ. घरात, कामात, व्यवहारात सर्वत्र हरिनामाचं अधिष्ठान ठेवावं ही त्यांची श शिकवण. वैराग्य व विवेक म्हणजे मानसिक शांतीची गुरुकिल्ली. तुकाराम महाराज अनेकदा अभंगातून वैराग्याचा उपदेश करतात, पण तो भयावह नसतो, तो साक्षात्कारजन्य असतो. तुकाराम महाराज अनेकदा वैराग्याच्या अभंगातून जगाचं खरं स्वरूप उघड करतात. सांडिले नाथा संसार कारणा, भुललो मरणा मोहीन माया. यातून हे कळतं की जगातील सुख, धन, मान, प्रतिष्ठा क्षणभंगूर आहेत. हे समजल्यावर माणूस संतुलित राहतो, ना अति आनंदात हरवतो ना दुःखात खचतो. त्यांचा संदेश आहे, विवेक ठेवा, कारण तोच खरी शांती देतो. त्यांनी जगाच्या मोहाबाबत स्पष्ट भाष्य केलं. धन, पद, प्रतिष्ठा क्षणिक आहेत. मूलभूत सुख हे अंतर्मनातील संतुलनात आहे. त्यांनी सांगितलं, जगात राहा पण त्यात अडकू नका. विवेक राखा, वैराग्य ठेवा, म्हणजे मन शांत राहील, निर्णय योग्य घेतले जातील आणि दुःखाची तीव्रता कमी होईल. सांडिले नाथा संसार कारणा, भुललो मरणा मोहीन माया. हे म्हणताना तुकाराम महाराज आपल्या अंतःकरणातली तगमग प्रकट करतात. त्यांनी जगाचा मोहाची फसवणूक ओळखली. त्यांचं वैराग्य हे सर्वस्व त्यागाचं नाही, तर आत्मसाक्षात्कारासाठी गरजेचं वैराग्य होतं. ते आपल्या अभंगांतून शिकवतात, विवेक बाळगा, मोह ओळखा आणि मनाला शांततेकडे वळवा. आज मानसिक अशांतीचं कारण म्हणजे भोगांची अतिरेकी ओढ, तुकाराम महाराजांचे वैराग्य म्हणजे त्या ओढीतून मोकळं होण्याचा मार्ग आहे. स्वतःच्या दोषाचं चिंतन करावे, तोच खरा आत्मशुद्धीचा मार्ग. तुकाराम महाराजांचे अभंग हे आत्मशुद्धीचा एक आरसा आहेत. तुकाराम महाराज स्वतःच्या उणीवा उघडपणे कबूल करतात. ते म्हणतात, अरे देवा, तुझसी ठाऊक माझं मळब मन. त्यांचं आत्मपरीक्षण हे आजच्या काळात फार गरजेचं आहे. आपण दोष झाकतो, इतरांवर टाकतो, पण तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात, खरं आध्यात्मिक जीवन सुरू होतं स्वतःच्या मनात डोकावल्यावरच. त्यांनी दिलेला मार्ग म्हणजे विनय, नम्रता आणि स्वीकार. ते स्वतःच्या त्रुटीचं निर्भीडपणे दर्शन घडवतात. हे शिकवत शिकवतं की आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रथम स्वतःच्या उणीवा पाहिल्या पाहिजेत. आज आपण दोष इतरांवर टाकतो, तक्रारी करतो, पण तुकाराम महाराज शिकवतात, स्वतःकडे बघा, स्वतःला सुधारा. ही आत्मचिकित्सा म्हणजे खरी साधना आणि खरी दिशा. तुकाराम महाराज स्वतःच्या दोषाचं प्रांजळ चिंतन करतात. त्यांना मी परिपूर्ण वाटत नाही, उलट ते सांगतात, मी अजून घडायचं बाकी आहे. हेच आत्मविकासाचं खरं लक्षण. आज आपण दोष इतरांवर ढकलतो, पण तुकाराम महाराज आपल्याला शिकवतात, सुधारणा हवी असेल तर स्वतःपासून सुरुवात करा. त्यांची ही शिकवण अत्यंत प्रामाणिक आहे आणि आपल्याला खरी दिशा देते. आधी मन स्वच्छ करा, मग देव स्वतः जवळ येईल. समतेचा संदेश, सामाजिक जागृतीचा मूलमंत्र. वर्ण अभिमान त्यागावा, बळावया बळवावया भगवंत. वर्ण अभिमान त्यागावा, बळावावया भगवंत. संत तुकाराम महाराजांनी समाजात प्रचलित असलेल्या जातीभेदा जातीभेदावर घणाघाती प्रहार केला. त्यांच्या अभंगांमधून येतो समतेचा संदेश, सर्व जीवांना एकाच नजरेने पाहण्याचं दर्शन. त्यांच्या शिकवणू शिकवणुकीतून आजच्या समाजाला एक मोठा संदेश मिळतो, प्रेम, स्वीकारा आणि समानतेच्या वाटेवर चालणं. प्रेम, स्वीकार आणि समानतेच्या वाटेवर चालणं. त्यांच्या अभंगात एकच सूर दिसतो, प्रेमाचा, समतेचा आणि करुणेचा. त्यांनी समाजाला शिकवलं, ईश्वर प्राप्ती ही जन्मावर नाही तर भावनेवर आणि आचरणावर अवलंबून आहे. आज जेव्हा आपण पुन्हा भेदभावाच्या कड्यावर जातोय, तेव्हा तुकाराम महाराजांचे हे अभंग आपल्याला सामाजिक समतेची दिशा खरी देतात. त्यांनी जातपात, भेदभाव, अहंकार यांना कठोर विरोध केला. विठोबा सर्वांचा आहे, हीच त्यांची दृढ भूमिका होती. आजच्या काळात जेव्हा पुन्हा जातीवरून वाद होतो, तेव्हा हे अभंग पुन्हा आपल्याला एकात्मतेची दिशा दाखवतात. ते सांगतात, भक्ती ही सर्वांसाठी आहे, देवपण सर्वांचा आहे.
तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे जीवन नौकेसाठी दीपस्तंभ, जीवनाला दिशा देणारे अभंग. तर मंडळी, तुकाराम महाराजांचे अभंग हे केवळ श्लोक नाहीत, ते जीवनासाठी दिशादर्शक मंत्र आहेत. त्यांनी आपल्याला स्वतःकडे पाहायला शिकवलं, देवाशी जोडायला शिकवलं, समाजाशी आपुलकीने वागायला शिकवलं. आज या धावपळीच्या जीवनात या अभंगांची वाट धरली तर आपण अधिक शांत, स्थिर आणि समाधानकारक जीवन जगू शकतो. तुकाराम महाराजांचे अभंग म्हणजे केवळ भक्तीचे गीत नव्हे, ते आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मार्गदर्शन करणारे दीपस्तंभ आहेत. त्यांच्या अभंगातून आपल्याला संतुलित जीवन, भक्तीची गोडी, मानवतेची दिशा आणि आत्मशोधाचा आरसा मिळतो. तर मंडळी, आपण पाहिलं की संत तुकाराम महाराजांचे अभंग हे किती बहुआयामी आहेत. आत्मविकास, भक्ती आणि साधना, वैराग्य आणि विवेक, सामाजिक समतेचा संदेश, या सगळ्या बाजूंनी ते आपल्याला आध्यात्मिक आणि व्यावहारिक दिशा देतात. हे अभंग आपण केवळ म्हणू नयेत, तर त्यांचा अर्थ समजून घेणं, घेत जगण्याची दिशा आपण ठरवावी. कारण हे अभंग म्हणजे तुकाराम महाराजांचे अनुभव आणि त्या अनुभवांचा प्रकाश आपल्याला भविष्यात अडखळू नये म्हणून आहे. चला तर त्यांच्या अभंगांचं केवळ गायन न करता ते आत्मसात करूया, अनुभवूया आणि त्यातून आपलं जीवन अधिक समृद्ध करूया. तर मंडळी, जर तुम्हाला संत तुकाराम महाराजांच्या अभंगांनी मार्गदर्शन मिळालं असेल तर खाली तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक प्रेरणादायी मार्गदर्शनासाठी, कंटेंटसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विठ्ठल नामाच्या गोडीने मन प्रफुल्लित ठेवा. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी. धन्यवाद.